नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर अनेक दिवसापासून बरेच विद्यार्थी जे आहे ठाणे महानगरपालिकेच्या सरळ सेवा पदभरती जाहिराती बाबतीमध्ये अनेक सारे कमेंट्स करत होते की सर जाहिरात कधीपर्यंत येईल किंवा किती पदे भरली जाणार आहेत, कोणत्या संवर्गासाठी किती जागा आहेत, असे अनेक सारे कमेंट्स होते जे की आपल्याला विचारण्यात येत होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण ठाणे महानगरपालिकेच्या संपूर्ण आपण जाहिरातीचा या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत व त्यासोबतच कोणकोणती पदे भरली जाणार आहेत व किती पदांची संख्या या ठिकाणी आहे व त्यासोबतच जाहिरात जी आहे जी की कधीपर्यंत जी की प्रसिद्ध होऊ शकेल यावरची आपल्याला संपूर्ण काही आता माहिती मिळालेली आहे आणि आता आपण संपूर्ण काही यावर तुम्हाला विस्तृतपणे सांगणार आहोत. आणि जे कोणी विद्यार्थी ठाणे महानगरपालिकेची तयारी करतायत त्यांनी आता त्यांच्या तयारीला आता गती वाढवा, कारण का लवकरच जे आहे याची सरळ सेवा पदभरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणारी आहे. मित्रांनो, यासाठी भरपूर पदांची संख्या देखील या ठिकाणी रिक्त आहे. 1770 पदांसाठीची ही जाहिरात असल्यामुळे कोणत्या पदासाठी किती जागा आहेत हे आपल्याला आता विस्तृतपणे याद्वारे पाहता येणार असेल. तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट असणार आहे मित्रांनो, व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर चला करू मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओकडे मेन टॉपिककडे वळू आणि तेथून पाहू आता आपण सविस्तर काही आता विस्तृतपणे माहिती. महानगरपालिकेचे पदभरतीची सर्व काही अपडेट आजच्या सकाळ न्यूज नेटवर्क याद्वारे आपल्याला देण्यात आलेली आहे, जे की तुम्ही आजचा न्यूजपेपरमध्ये पाहू शकता, ज्यामध्ये त्यांनी हेडलाईनच दिलेली आहे की ठाणे पालिकेत तब्बल 1770 पदांसाठीची जी की भरती, जी की आपल्याला माहीत आहे अनेक दिवसांपासून ठाणे महानगरपालिकेची आकृती बंद व त्यासोबतच अनेक सारे प्रक्रिया ते दाखवत होते वेळोवेळी, परंतु आता जे आहे त्यांनी फायनल टप्प्यामध्ये आलेलं आहे आणि जाहिरातीच्या बाबतीमध्ये आता विस्तृतपणे माहिती दिलेली आहे. तर या ठिकाणी पाहू शकता, 2 वर्षापूर्वी मान्यता मिळूनही रखडलेली ठाणे महापालिकेतील 1770 कर्मचारी पदांची मेगा भरती अखेर मार्गी लागण्याची चिन्हे आहे. तर अखेर आता याची मार्ग मिळालेला आहे, तर संपूर्ण काही मोकळीक झालेली आहे आणि आता याची जाहिरात देण्याचे संकेत आपल्याला मिळालेले आहे. तर या भरतीसाठी पहिला जो की प्रशासन ऑगस्ट महिन्यात जाहिरात प्रसिद्ध करणार आहे. तर म्हणजे की जो आपला सध्याचा ऑन रनिंग जो महिना आहे या महिन्यातच याची जो की जाहिरात प्रसिद्ध होणारे संकेत आहेत. त्यामुळे गणपतीनंतर थेट परीक्षा होणार आहे. तर दिवाळीपर्यंत टप्प्याटप्प्याने नियुक्तीपत्र देण्यात कर्मचाऱ्यांना कामावर रुजू करण्यात येणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पाहून घ्या की गणपतीपर्यंत जे की गणपतीनंतर थेट परीक्षा होणार आहे असे संकेत दिलेले आहेत. तर दिवाळीपर्यंत याचे जे आहे टप्प्याटप्प्याने नियुक्तीपत्र देत आहेत, म्हणजे की दिवाळी येत्या ऑक्टोबर महिन्यामध्ये आपली होणारी आहे आणि ऑक्टोबर महिन्यापर्यंत त्याचे संपूर्ण काही प्रोसिडर कंप्लीट होण्याची या ठिकाणी त्यांनी माहिती दिलेली आहे. या मानानं पाहिलं तर जाहिरात जी आहे थोडक्यामध्ये या विकेंडमध्ये किंवा नेक्स्ट विकेंडमध्ये याची जाहिरात यायला पाहिजे. त्यानंतर जे आहे याची संपूर्ण काही जी प्रोसिडर आहे, जशी की परीक्षा आपल्याला माहिती आहे, मी सांगितलं आहे तुम्हाला TCS जी आहे याची परीक्षा घेतली जाणारी आहे मित्रांनो आणि TCSच तुम्हाला पॅटर्ननुसार संपूर्ण काही अभ्यासक्रम कंप्लीट करावयाचा आहे. जर तुम्हाला TCS पॅटर्ननुसार ठाणे महानगरपालिकासाठीचा A to Z अभ्यासक्रम हवा असेल तर आपली सध्याची जी डिस्काउंट ऑफर प्राइस आहे 500 रुपयामध्ये आपण संपूर्ण काही तुम्हाला टेक्निकल आणि नॉन टेक्निकल उपलब्ध करून देत आहोत. आज ज्यांना कोणाला मिळवायचं आहे त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून मिळवून घेऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला सर्व पदांचं आपण टेक्निकल व नॉन टेक्निकल उपलब्ध करून देत असतो, ज्यामध्ये तुम्हाला Test Series, ई बुक आणि टेक्निकलचे MCQ question bank जे की परिपूर्ण TCSच्या अभ्यासक्रमाला अनुसरून जे की तुम्हाला उपलब्ध करून देत असतो. ज्यांना कोणाला मिळवायचं आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरची लिंक आहे, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करून सर्व काही ते परचेस करून लवकरात लवकर या तयारीच्या सुरुवातीला तुम्ही लागू शकता. त्यानंतर आपण पुढे पाहू जी संपूर्ण माहिती आहे. पदभरती 1770 असली तरी त्यासाठी लाखोंनी अर्ज येण्याचे संकेत आहेत. त्यामुळे ही सर्व भरती प्रक्रिया कोणत्याही हस्तक्षेपाशिवाय पार पाडण्यासाठी टाटा कन्सल्टन्सीची मदत घेतली जाणार आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलेलं आहे, TCSद्वारे ही घेतली जाणारी आहे. तर पालिकेत कर्मचारी अभियंत्याची 5 पदे, उपनगर अभियंत्याची 7 पदे, कनिष्ठ अभियंत्याची नागरिक 77 आणि कनिष्ठ अभियंत्याची 66 अशी 165 पदे रिक्त आहेत. तर ही जी काही सिव्हिल डिपार्टमेंटची पदे आहेत तर संपूर्ण काही 165. त्यानंतर म्हटलेलं आहे आहेत आतापर्यंत 68 पदे भरली गेली आहेत, मात्र 382 रिक्त पदावर भरती होण्याची शक्यता आहे. तर 382 जे रिक्त पद आहेत त्यावर जे आहे जे की पदभरतीची जाहिरात काढण्यात येण्याचे चान्सेस आहेत. तर विशेष म्हणजे पहिल्या टप्प्यात 180 फायरमॅन कायमस्वरूपी पदे घेण्यात येणार असल्याची माहिती स्वतः त्यांनी दिलेली आहे, जे की सूत्रांनी दिलेली आहे. तर 180 पदे जे आहे जे की फायरमॅनची, जे काही आता फायरचा अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी देखील आपल्याकडे स्पेशल एक फायरचं बुक अवेलेबल आहे, जे की सर्व महापालिकेसाठी आवश्यक इम्पॉर्टंट आहे. ज्यामध्ये तुम्ही आता सध्याला KDMCची तयारी करत असाल, जे अपकमिंग ठाणे महापालिका आहे किंवा त्यानंतर येणारे जेवढे काही महानगरपालिका आहेत त्या सर्वांसाठी आपली जे काही फायरमॅनची स्पेशली बुक आहे ती तुम्हाला अतिशय आणि अतिशय कम्फर्टेबिलिटीची असणारी आहे. तर ज्यांना कोणाला मिळवायचं आहे ते व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून मिळवून घेऊ शकता. त्यानंतर म्हटलं आहे की आरोग्य विभागामध्ये 250 परिचारिका, सुमारे 800 वैद्यकीय अधिकारी पदे भरण्यात येणार आहेत. तर आरोग्य विभागामध्ये देखील जे काही ठाणे महानगरपालिका अंतर्गत आरोग्य विभाग आहे त्यासाठीची 250 जे की परिचारिका ज्यांचं GNM ANM झालेलं आहे त्यांना तर खूप मोठी या ठिकाणी संधी आहे. त्यासोबतच 800 वैद्यकीय अधिकारी भरण्यात येणार सांगितलेलं आहे. तर या विभागामध्ये सर्वाधिक पदांची भरती होणार आहे. उमेदवारांना अर्ज सादर करावे लागणार आहे. तर ऑनलाईन परीक्षा जी की घेतली जाणार आहे, मात्र मुलाखती घेतल्या जाणार नसल्याचे म्हटलं जात आहे. तर यासाठी कसल्याही प्रकारची तुमची जी आहे मुलाखत घेतली जाणार नाही. फक्त सरळ सेवा पदभरती असल्यामुळे फक्त एका टप्प्यात परीक्षा घेऊन तुमचं संपूर्ण काही जे ऑल ऑल जे प्रोसिजर आहे ती कंप्लीट केली जाणार आहे असे याद्वारे सांगण्यात आलेलं आहे. तर ठाणे महानगरपालिकेची जाहिरात ही तुमच्यासाठी एक सर्वात मोठी संधी ठरू शकते मित्रांनो. जर जाहिरात ही या विकेंडमध्ये किंवा नेक्स्ट विकेंडमध्ये जरी प्रसिद्ध झाली, जसं की 15 ऑगस्टच्या पहिलं जरी ही जाहिरात प्रसिद्ध झाली तर सर्व काही या वेळापत्रकानुसार नियोजन ते राबवू शकतात. त्यामुळे तुमच्याकडे आता संधी उपलब्ध झालेली आहे. ठाणे महानगरपालिकेत जे काही विद्यार्थी आपल्याला कमेंट करत होते ज्यांना आता ही संधी आता नव्याने आता उपलब्ध झालेली आहे. तर मित्रांनो भेटू आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ज्यावेळी याची सविस्तर जाहिरात येईल. आणि ज्यांना कोणालाही महानगरपालिकेचा संपूर्ण काही A to Z अभ्यासक्रम हवा असेल ठाणे महानगरपालिके स्पेशली, तर त्यांनी आपल्या व्हॉट्सअप चॅनलला मेसेज करून घेऊ शकतात. आणि ज्यांना कोणाला तयारीला जाहिरात आल्यानंतर तयारीला लागायचं आहे तर त्यांनी आता वेट करू शकता तोपर्यंत याची जाहिरात येईल तोपर्यंत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत, तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.